नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर बघा, पावसाचं सगळं वातावरण निवळ आहे, पण विहिरीला पाण्याचा पाझर फुटला म्हणून मला काल एवढी खुशी झाली. मला कावाची म्हणून राहिले चल बघायला, चल बघायला. तर मग आता वावरात जातो आणि एक साईड थोडीशी त्या दिवशी लावायची राहिली होती, पाऊस आला, शेवटची कड होती आणि थोडी राहिली होती, तर पाऊस आला तेवढी सोडून पळाले मी. तर मग आता चाललोय बघायला. तुम्हाला गेले तिथं गेल्यावर दाखवते विहिरीला किती पाणी लागले. काय बघायला चालले तुम्ही?
हा, पाणी.
काय बघायला चालले? कुठं आलं पाणी?
मस्त वर आला.
कुठं?
तिकडं वर मळ्यात.
कशाला?
विहिरीचं.
आणि कशामुळे वाढलं पाणी?
पावसामुळे. काय म्हणून वाढलं पाणी?
मग तुम्ही खुश झाले का?
हम्म? हम्म.
तुम्ही खुश झाले?
हा.
किती खुश झाले?
लई आभाळ एवढं.
हा, एवढे.
आभाळ.
हा. मग बघा आता मालक विहिरीला पाण्याचा पाझर लागला म्हणून बघायसाठी वरती चाललेत आणि मला पण घेऊन चाललेत. चिंचेच्या झाडाखाली किती गार गार लागते. इथं झोपावंच काय. यांची कपाशी उगली म्हणे.
हा.
कुठं कवा बघितलं?
ठीक आहे.
कुठं? हा.
लाईनीची लाईन दिसायला लागली आता, उद्या भारी दिसन. ठीक आहे.
हा.
लय भारी उगली.
आणि आपली वरच्या तुकड्यात जाऊन बघितली तुम्ही? दिसते का अशीच?
लागली निघायला, उद्या भारी दिसन आजच्यापेक्षा. त्याच्यामुळे तुला म्हणलो होतो उद्या सर.
लावायला होय?
हा.
लावा सगळे थोडीच, सगळे थोडं हिंडायचं. मला फक्त माहिती कड राहिली तेवढीच लावणार आहे मी. जेवढं राहिलं मायकून लावायचं तेवढं. नदीला एक दिवस पाणी आलं गेलं आटून. आहेत अजून गटर गुटर साचलेले इकडे पण आहे.
हा, नदीला पाणी झालं.
हो.
काटा बिटा टोचून बघ.
इथं कशी चढ उतर आहे. आबाच्या वावराने पाणी तर पाणीच, पाणीच, पाणीच. इथं खंगळ पडली काय?
हे पाणी सडलं याचा वास येतो काय ना, है ना?
पाणी साईड.
बघितलं की कसं पाणी आहे अजून या वावरात. धिंगाणा केला पावसाने, धिंगाणा. लयच बेकार वाट झाली हो. कशी आता काय तुम्ही इकून, त्याच्यामुळे मी इकून येतच नाही, डायरेक्ट तिकडून रोडने. हे रोड आपला नाहीच आहे, आपण या रोडने नसतं येत. हा इथं गिन्नी गवत आपलं. पानं कम खराब लिहून झाले
उष्णता
त्याच्यामुळे झाले का?
आता नाही व्हायची, आता मस्त पाणी झालं. आता एरीला मग डबडब करते. पाय सनट निघली,
हा
लाईनीची लाईनी लाईनीची लाईनी निघली.
पुढं लाईनीची लाईन दिसते.
ठीक आहे, इथे 2 नंबर लाईन सारी दिसती.
हा ते कंड भाऊ तुम्हाला चिखला पाण्याचं पाणी बघायला चला आणि दुनिया बघायला चला.
लय पाणी पाहिजे, पद पद बघेल. जीवन पाण्यामध्ये दोन परस पाणी आलंय.
हा का?
पाणी पाहिलं होतं मग काही मजा होईल.
जिवंत पाणी म्हणे म्हणजे हे मेलेलं पाणी. हां,
नित्य शाक एकदम आहे.
आणि जिवंत पाणी कसं असतं, कसं असतं म्हणा.
तेच ना मग जीवन पाणी जसं काही एरीला तसं पाय पाणीच पाणी आला का आवाज पाण्याचा?
ही कपाशी उगाच कुठं मोठं कोंब दिसू राहिले तर बारीक पण कपाशी.
पाय इकडून नळ केवढा लागलाय.
थांबा बघते, थांबा आपल्या पब्लिकला कपाशी उगलेलं दाखवू द्या. दिसली का? काय झालं म्हणले?
पाय नळ कसं खाली पाय ना, तळ झाकत नव्हता.
हे जरा
जाईन मोबाईल येईलच नाही तर
<laughs>
करायला लोकांनी येतं.
डब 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 पाणी, सगळीकडून पाणी पडत आहे. पाझर लागला विहिरीला, पाझर.
एवढंसं पाणी बघायसाठी इथपर्यंत आणलं होतं मला. मारण्याचं गरमट गरमट वातावरण झालं. पाऊस येणारशी. इकडं तर लगे येड्या बाबा हिरव्यागार दिसू राहिले भाऊ. चला इकून आता.
तिकडून कुठून चिखल आहे पुढं लई.
कुठं शिकाले रोडने चला जाणार जाणार.
इकडे जास्त उगलेली आहे. पाहिजे नाही तुला?
कुंगडं.
पलीकडे जादा उगलेली दिसते मला. आता लाईनीची लाईन कशी निघली. उद्या जादा निघणार उद्या.
नको तर जाऊन द्या, चला घरी. मग मी म्हणलं उशीर ते कडी जर राहिलेलं ते आज नको ना आज नको करू राहिले.
कुठं लावायचं राहिलेलं आहे?
ही कड राहिली त्या तिकडे पुढं उशीर त्या तिथून पोलच्या पुढून त्यातून राहिली.
तिथे ज्यादा आकडी पडलेली आहेत ना.
आणि तुम्ही काढले नाही ते आकडे?
आता ते कोरडं झालं कसं काढते ते.
बरं जाऊ द्या मग.
पाणी लई भारी पडत बदा बदा बदा.
पाऊस झाला, 2 दिवस टेन्शन आलं होतं, बी उगत नाही बी उगत नाही, पण बी उगलं, पाऊस भरपूर झाला, शेतकरी राजा आमचा खुश झाला. हा होय, हां खुश झाले का?
हो.
अजून पाहिजे पाऊस का नाही मग?
नको बा आता काय.
काहून एवढ्या पावसातच कटाळे का?
हा भारी उगलं ते काय.
हा बघ इथं पण एक नांगरटाची पाहिजे होती. घासाला कशी टवटवी आली, हिरवी हिरवीगार.
पाणी हा पाणीच नव्हतं त्याला लई दिवस.
पण नव्हतं.
हम्म.
तुम्ही असे मग इकून कापिता तिकून कापिता मध्येच टक्कल ठेवता.
हो. उद्या कापायचं ना ते मग हे राहिलं फक्त ते.
तात्याने ते कोणतं तरी खत टाकी त्या घासाला, जाऊ घासले का मला एवढं वाढत. कोणचं खत असतं ते?
कोणतं?
पण आपलं इथं ऊस लावला तर मध्येच येईन ना हे घास.
काय नाही. गिरणी गवतन घास नाही ना आता त्याला काय मोडायचंच नाही 2-3 वर्ष.
हवन.
भारी. पाणी साचत आहे म्हणून का?
हा.
उसाला पाणीच पाहिजे आहे की नाही?
मग पाणी वाढे नाही जात का? धब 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 धब.
यांचं इथून राहिलं लावायचं.
हा ना, बरं झालं लावून.
बरं झालं लावलं नाही काऊन?
चढ असतं ना.
हां.
तो कुठं राहिलं होतं लावायचं म्हणजे.
या तिथं कडील राहिलं होतं थोडं.
आता ते आकडी पाडी.
पूर्ण वावराला गोल चक्कर मारला, घाम घाम झाला. आता चाललो घरी. कपाशी नाही लावली, काहीच नाही. पाणी बघून आलो विहिरीला किती घालय. मका बिका प्यारली दिसते अहो, नाही का? इकडं चांगलं हिरवं झालं, शेळ्यांना खायला बंदर आहे ना. काल थोपल्या ना तिथं.
हा हा. नाही कडाला.
तर हिंडून फिरून मुसाफिर परत तिथंच येतो घरी. तर आरो साऱ्या वावराला चक्कर मारून विहिरीला पाणी किती बघून. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय.